नमस्कार. बार्टी प्रशिक्षण संस्था, सारथी प्रशिक्षण संस्था आणि महाज्योती प्रशिक्षण संस्थेअंतर्गत पी एच डी फेलोशिप करता जी सी ई टी परीक्षा घेण्यात आली होती, तर या सी सी ई टी परीक्षेमध्ये दोन हजार एकोणीसचाच झालेल्या सेट परीक्षेची प्रश्नपत्रिका देण्यात आल्याने आता सदरची सी ई टी परीक्षा रद्द करण्यात आली असून जानेवारीमध्ये पुन्हा नव्याने सी ई टी परीक्षा होणार आहे. तर येथे पाहू शकता की बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या पाठ्यवृत्ती म्हणजे पी एच डी फेलोशिप करता घेण्यात आलेल्या परीक्षेत गोंधळ झाल्याने ही परीक्षाच रद्द करण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. तर पाहू शकता की सन दोन हजार एकोणीसचीच सेटचा जो पेपर होता तीच प्रश्नपत्रिका देण्यात आल्याचे आता उघडकीस आले आहे. त्यावर विद्यार्थ्यांनी आक्षेप घेत परीक्षा रद्द करण्याची मागणी केली. त्यामुळे याबाबत निर्णय घेण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात मंगळवारी बैठक झाली आणि या बैठकीस बार्टीचे महासंचालक सुनील वारे तसेच सारथीचे वरिष्ठ अधिकारी आणि महाज्योती संस्थेचे प्रमुख ऑनलाईन उपस्थित होते आणि या बैठकीत झालेली परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यानुसार आता जानेवारीमध्ये परीक्षा घेण्याचे नियोजन असून याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच पोर्टलवरती केली जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे, तर इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर बार्टी संस्था, महाज्योती आणि सारथी संस्थेअंतर्गत सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.